देहीच विदेही भोगुदशा, जी विदेही अवस्था ज्यांना प्राप्त झालेली आहे हा, त्यांना कशाचं भान आहे? काय खातो आम्ही काकया सांगाते, काय खातो, कुठे बसतो, कुठे उठतो, हा याचं भानच नाही. असो ऐसा कुठे आठवची नाही. पूर्णतः विदेही अवस्था जगद्गुरु तुकोबांची. मग ज्यांची अवस्था उदास आहे, एक लक्षात घ्या, त्यांच्याच पाठी देव लागतो बरं. उदासीनाच्या मागे तुका म्हणे धावे मागे. ज्यांची अवस्था उदास आहे, जे पूर्णतः भगवंतावर भार घालून चालतात, देव त्यांचीच वाट पाहतो. वाट पाहे वा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आता पंढरीला सगळेच जातात, मग सगळ्यांवर तो कृपा करतो का? नाही. त्याच्या भेटीच्या आस्थेने जो पंढरीची वाट धरतो त्याचीच वाट सांभाळतो भगवान परमात्मा, त्याचीच वाट पाहतो आणि त्याच्यावरच कृपा करतो. असा अगाध महिमा हा पंढरी हाताचा आहे. ऐसी कृपावंत कोण माझे विठाई वाचून, एवढा तो कृपावंत आहे. मग पहा, परमार्थिक जीवनाची वाटचाल अशी असावी आणि अशा न्यायाने सेवा करावी की तुका म्हणे देवा ऋणी करुणी ठेवू सेवा. आपण जी भगवंताची सेवा करतो त्या सेवेतून जे ऋण निर्माण होईल त्या ऋणाचा भार साक्षात भगवंताला पेलवला गेला नाही पाहिजे. अशा आशयाची अशा निष्ठेची सेवा असावी. आपण सहज जरी भगवंताची पूजा करू लागलो तरी अनेक गोष्टी देवाकडे मागत असतो की देवा परीक्षा जवळ आली नाही का, अभ्यास बऱ्यापैकी केलेला आहे परंतु एवढं वर्ष पास कर नाही का. उदाहरण फक्त देतो, पुष्कळ मंडळी आपापल्या परीने भगवंताकडे साकडं घालत असतात, नवस करत असतात, मागणी करीत असतात.
परंतु देवाला आपण काय दिलं का? आता देवाला काही लागत नाही. हा, आणि देवाला जे लागतं तेच आपण देत नाही. काही न लगे एक भावची कारण, देव भावाचा भुकेला, देव हा भावाचा भुकेला आहे आणि तेच आपण त्याला देत नाही. देवाला सोनं नाणं इतर काहीही देण्याची आवश्यकता नाही आणि तो मागत देखील नसतो. म्हणून तुकोबांचं खूप सुंदर प्रमाण आहे. पहा, कासयाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. भगवंता तुझी कशाने पूजा मी करू की जेणेकरून मलाही समाधान वाटेल आणि तुलाही आनंद वाटेल. हा, कशाने पूजा करू? माझ्या अंतःकरणामध्ये मोठा संदेह निर्माण झालेला आहे, शंका उद्भवली आहे, ती शंका तू दूर कर. हाची संदेह माझा फेडी आता. जरी पाणी जरी तुला घालायचं झालं, उदके नाम तरी स्वरूप ते तुझे. पाणी जरी घालायचं, उदक म्हणजे पाणी, देवाला पाणी जरी घालायचं झालं तरी ते तूच निर्माण केलेलं आहे. गंगेचे उदक गंगे जैसे अर्पिजे देव पितर उद्देशे, माझे मज देती परी अनामी भावी. आपण गंगेमध्ये गेल्यानंतर, तीर्थामध्ये गेल्यानंतर दोन्ही हाताने ओंजळीमध्ये पाणी घेतो आणि गंगेमध्येच अर्पण करतो. परंतु अर्पीचे देव पितरोद्देशे, पितरांच्या नावाने, देवाच्या नावाने इतर नाना प्रकारच्या संकल्पना करून आपण हे पाणी तिथंच अर्पण करतो. भगवान परमात्मा म्हणतात, अरे माझंच घेताय आणि मलाच देताय. माझे मज देती परी अनामी भावे, माझंच घेताय परंतु हेतू त्यांचा, हेतू हा मात्र तुमचा आहे. अशी पूजा भगवंताला मान्य नाही. पूजा अशी असावी, देवाचीच नामे देवाची श्री सर्व अलंकारी समर्पावी. हा संदर्भ भगवंताला जगद्गुरु तुकोबारायांनी दिला. सर्व काही तूच निर्माण केलेला आहे. फळदाता तूच, तांबोला अक्षता तेथे काय आता वाहू तुझं गंध जरी व्हायचा झाला, वाहू गंधाचा सुगंध पुष्पांचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय करू. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूप दीप राम कृष्ण हरी, फक्त तुझं नामसंकीर्तन करणे हीच माझी पूजा. करावी ते पूजा मनेची उत्तम. मनाने भगवंताची पूजा करावी. सकळ इंद्रिया मन हे प्रधान, आणि मनाने केलेली पूजा ही भगवंताला पोचते, भगवंताच्या चरणी समर्पित होते. अंतःकरणामध्ये जर भाव नसेल तर त्याला तरी पूजा कशी प्राप्त होईल? म्हणून देव भावाचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला. थोडा प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला, आची दुष्काळ तयाला, आची दुष्काळ तयाला, चोर प्रेमाचा भुकेला, चोर प्रेमाचा भुकेला. आची दुष्काळ तयाला, चोर प्रेमाचा भुकेला, बोला प्रेमाचा भुकेला, चोर प्रेमाचा भुकेला, आची दुष्काळ तयाला, आची दुष्काळ तयाला, चोर प्रेमाचा भुकेला, चोर प्रेमाचा भुकेला. चोर प्रेमाचा भुकेला, आची दुष्काळ तयाला. भगवंताला देखील दुष्काळ आहे बरं का. हा, आणि तो दुष्काळ प्रेमाचा आहे. म्हणून यापुढे भगवंताला काही वाहण्यात हा तुम्ही सापडू नका. हा, देवाला अमुक व्हावं अमुक द्यावं, देवाला काहीही लागत नाही. फक्त तुमच्या अंतःकरणातील प्रेम भाव त्याला अपेक्षित आहे. एकदाच नमस्कार करा, परंतु पूर्ण भक्ती भावाने करा. म्हणून शरण जावे सर्व भावे म्हटलेलं आहे. तुमच्या ठिकाणचा एक देखील भाव त्या ठिकाणी उणा पडता कामा नये. हा, का कामा नये? तो हा अवतरील पार भव दुस्तर नदीचा. एकमेव भगवान परमात्मा असा आहे की या जन्म मरणाच्या भवसागरातून आपल्याला तारून नेणार आहे. जगद्गुरु तुकोबाराय सुंदर म्हणतात बरं की देवा तुझी सेवा नाही करू तर काय करू? अरे तुझी जर सेवा केली तर आमच्या जन्माचं सार्थक आहे. हा, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखील या. फक्त तुला नुसतं पाहिलं तरी आमचं जन्माला आल्याचं सार्थक आहे. मग आम्ही तुझी सेवा नाही करतो करू कोणाची? नाही का? तूच आमचं सर्वस्व आहे, माझं जीवन देखील तूच आहे. विठ्ठलामुचे जीवन नाही तुका म्हणे ज्याचे सनकादिक ध्यान, ते आमचे कुलदैवत पांडुरंग, विठ्ठले विन चाल नाही गोता. तुका म्हणे आता नाही दुसरे, तुझ्या विना दुसऱ्यांचा विचार, इतरांचा विचार मी करू शकत नाही. तू सर्वस्व आहे, सर्व विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये, चराचरामध्ये तूच व्यापून उरलेला आहे. विश्वदेव सत्यत्वे नाही का, विठ्ठल जरी स्थळी भरला. किंवा ज्ञानोबांचं सुंदर प्रमाण आहे, शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला कळ, बाप रखुमा देवोर विठ्ठलू सकळ. सर्व ठिकाणी तू आणि तूच आहे. म्हणून एक लक्षात घ्या, वारकरी संप्रदायाचा मोठा सिद्धांत आहे, वारकरी कोणाचा द्वेष करत नाही, कोणाची निंदा करीत नाही, कोणाचा मत्सर करत नाही, कोणाचा राग राग करत नाही. आणि हे सगळं जो करतो तो वारकरीच नाही. हा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. म्हणून पहा, आषाढी वारीमध्ये किंवा कार्तिक सोहळ्यामध्ये जर एखाद्याचा जर सहज धक्का लागला हा तरी माऊली माफ करा बरं का. हा, तोंडातून माऊलीच हा शब्द बाहेर पडतो. आणि त्या सोहळ्या व्यतिरिक्त जर इतर ठिकाणी जर धक्का लागला, धक्का लावणाऱ्याला माणसं धक्क्याला लावतात. हा, ही लीनता, ही नम्रता ही फक्त संप्रदायामध्ये पाहायला मिळते आणि ती कृपा ज्ञानोबरांची आहे, तुकोबरांची आहे. हा, म्हणून वारकरी संप्रदायाचे असे अनेक सिद्धांत आहेत. म्हणून याकरिता गाथेचं पारायण करावं, ज्ञानेश्वरीचं पारायण करावं. नुसतं पारायण नाही, त्यातील सिद्धांत हे शोधावे, ते आचरणात आणावे. मग तुकोबरांनी वर्म जाणलं, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, तो सर्व ठिकाणी आहे. म्हणून पहा तुकोबरांचं जीवन चरित्र, तुकोबरांनी कोणाचीच निंदा केली नाही, कोणाचाही द्वेष केला नाही, कोणाचाही मत्सर केला नाही. विश्वदेव सत्यत्वे, म्हणून देव उभा मागे पुढे, भगवान परमात्मा कोणाच्याही मागे पुढे उभा राहत नाही. तुकोबरांचा राहत होता, त्याला कारण आहे. विश्वदेव सत्यत्वे हा दृष्टिकोन, ही भूमिका, ही अनुभूती जगद्गुरु तुकोबरांची होती. म्हणून प्रमाण आहे, देवासे तया जवळी पाप नासे दर्शने, विश्वदेव सत्यत्वे हा दृष्टिकोन ज्यांच्या ठाई आहे, हा त्यांच्या ठिकाणीच भगवान परमात्मा वास्तव्य करीत असतात. म्हणून तुकोबाराय अगदी नम्रतेने म्हणतात, अरे तुझीच उपासना आम्ही करावी, तुझीच आराधना करावी, तुझ्या विना आमचं हित साधणार कोण आहे? तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित.